गर्भारपण म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील सोनेरी दिवस. आयुष्यभर जपून ठेवावा असा हा काळ. त्याच सोनेरी दिवसातला माझा आजचा हा सुंदर दिवस. आजच्या दिवसासाठी चंद्र चांदण्यांच्या सजावटीबरोबरच माझ्या केसात आणि ब्लाऊजवरही स्पेशल चंद्र होता. पौर्णिमेच्या रात्री गर्भवती स्त्रीला छान गच्चीवर घेऊन जातात. मोकळ्या आभाळात चंद्र चांदण्या तिला तिच्या आवडीचे पदार्थ खाऊ घालतात. चंद्राप्रमाणे उजळलेला तिचा चेहरा तिचे लाड केल्यावर अजूनच फुलतो. आजची थीम आम्ही पांढरी ठरवली होती. मग काय, सगळी मंडळी साऊथ इंडियन दिसत होती. त्यातल्या त्यात आज पदार्थही साऊथचेच होते. इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे, चटणी, सांभार आणि हो, रसगुल्ले. हा माझा आजचा सगळा कसा आवडीचा मेन्यू होता. गर्भवती स्त्री आनंदी असेल तर तिच्या पोटातील बाळही आनंदी असतं. बाळाला रात्रीच्या अंधाराची भीती वाटू नये, मोकळ्या आभाळात छान बागडता यावं म्हणूनच चंद्रचांदण्यांचे डोहाळे जेवण केले जाते. शेवटी आनंद तेवढा महत्त्वाचा, हो ना?